हॅलो फ्रेंड्स, मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. फ्रेंड्स, मला जायचं होतं Friends & flea या exhibitionसाठी आणि ते exhibition होतं सिद्धी गार्डन येथे, पण मी चुकून सिद्धी बँक्वेट येथे आली आणि तिथेसुद्धा एक exhibition लागलेलं होतं, हे being puneri elite जे तुम्ही आता बघत आहात. तर म्हटलं आता आलेलोच आहोत तर हे सुद्धा exhibition आपण अटेंड करूया. सिद्धी गार्डन आणि सिद्धी बँक्वेट हॉल हे दोन्हीही अगदी अपोजिट साईडला आहे, त्यामुळे मी जरा कन्फ्यूज झाली. जे लोक माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील त्यांना सांगू इच्छिते, मी पुण्यातील वेगवेगळे exhibition नेहमीच एक्सप्लोअर करत असते, त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला बरेच एक्झिबिशन्सचे व्हिडिओज बघायला मिळतील. जर तुम्हाला सुद्धा वेगवेगळे exhibition बघण्याची आवड असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक एक्झिबिशनमध्ये तुम्हाला नवनवीन गोष्टी बघायला मिळत असतात, त्यामुळे ज्यांना युनिक असं काही घालायला आवडत असेल ते नेहमीच एक्झिबिशनमधून खरेदी करत असतात. खूप छान छान ब्रँड्स असतात जे आपल्याला कधीच माहिती नसतात, ते एक्झिबिशनमुळे आपल्याला कळतात. आणि खूप नवनवीन जे उद्योग उद्योजिका असतात त्यांचे प्रोडक्ट्स, त्यांच्यासोबत बोलण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मिळत असते. अशा ठिकाणी आल्यानंतरच आपल्याला कळतं की मार्केटमध्ये अजून काय काय छान छान नवनवीन गोष्टी, trending गोष्टी आलेल्या आहेत, त्या सगळ्या तुम्हाला अशा प्रकारच्या एक्झिबिशन्समध्ये बघायला मिळत असतात. पुण्यात तर सारखेच exhibition सुरू असतात, कसले ना कसले एक्झिबिशन्स तुम्हाला नेहमीच पुण्यामध्ये बघायला मिळतील. पुण्यासारखं अजून कुठलं शहर आहे का की जिथे अशा प्रकारचे वेगवेगळे एक्झिबिशन्स नेहमी सुरू असतात? जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला सगळ्यात जास्त जर एक्झिबिशन्समध्ये बघायला आवडतं तर ते म्हणजे हँडमेड गोष्टी. कुठल्याही हँडमेड गोष्टी मला बघायला एक्झिबिशन्समध्ये फार आवडतात. त्यानंतर कॉटनचे जे प्युअर कॉटनच्या साडीज असतात, ड्रेसेस असतात, त्यासुद्धा खूप सुंदर सुंदर प्रदर्शनामध्ये या बघायला मिळत असतात. मी एक ऑब्झर्व केलेलं आहे, या ठिकाणी काही काही एक्झिबिशन्स असतात त्या रिझनेबल प्राइजेसमध्ये असतात, पण काही काही एक्झिबिशन्स जे असतात ते खूप कॉस्टली असतात. म्हणजे साड्या, साध्या साध्या साड्यासुद्धा तुम्हाला खूप कॉस्टली मिळत असतात. तुम्ही अशा प्रकारचे कुठले एक्झिबिशन्स अटेंड केले आहे का पुण्यात, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. म्हणजे साध्या साध्या गोष्टींचे, साध्या साध्या साड्यांचे सुद्धा अगदी अव्वाच्या सव्वा रेट असतात. अशा एक्झिबिशन्समधून खूप कमी लोकं खरेदी करत असतात. खरं तर प्रदर्शनामध्ये लोपासून हायपर्यंत सगळ्या प्रकारच्या वस्तू ठेवायला पाहिजे, जेणेकरून इतक्या दुरून ते प्रदर्शनं बघण्यासाठी जेव्हा लोकं येतात तेव्हा त्यांना काहीतरी खरेदी करून ते घरी जाऊ शकले पाहिजे. अशा प्रकारच्या रेंजेस आपल्याला बघायला मिळायला हव्यात. या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पुण्यामध्ये अजून कोणकोणत्या प्रकारचे exhibition होतात हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी अटेंड केलेले जेवढे एक्झिबिशन्स आहे त्याचे लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या पर्सेस ज्या आपल्याला खूप कमी शॉप्समध्ये वगैरे बघायला मिळतील किंवा कोणी कोणी तर बघितल्या पण नसेल. मी तर पहिल्यांदा बघते अशा प्रकारच्या पर्सेस. असे वेगवेगळ्या पर्सेस, वेगवेगळ्या एकदम युनिक गोष्टी तुम्हाला एक्झिबिशन्समध्येच बघायला मिळत असतात.
तुम्ही बघत असाल, स्पेशली कोरोनानंतर बऱ्याच लोकांनी ऑनलाईन बिझनेसला सुरुवात केलेली आहे. तर अशा उद्योजकांना जर काही ऑफलाईन प्रोडक्ट विकायचे असतील तर ते अशा प्रदर्शनामध्ये येऊन विकू शकतात. आणि असे सुद्धा बरेच लोक असतात ज्यांना ऑनलाईन खरेदी करायला अजिबात आवडत नाही. अशा लोकांसाठी असे प्रदर्शनं खूप महत्त्वाचे ठरतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.